बघा, वीर म्हस्कोबाची पशी आलेला आहे. इथं एक दोन वनस्पत्या उलट्या वासण्याच्या यालासारखे काहीतरी पूजा करून बांधलेल्या. पा वा वासन दाखवा, येईल कसा आहे ते बघा. हो का?
दोन्ही बाजूला असं आहे, दोन्ही दरवाजा कडल्या इकडे तिकडल्या बाजूला एक.
दोन्ही दरवाजाला बघा अशी एक अ, वनस्पतीची एक अ, असे केलेले. हे बघा, असे आणि अडकवलेले दोन्हीकडल्या बाजूला. ही काय जुनी खाली एक देवीची मूर्ती आहे. असं दोन्हीकडल्या दोन बाजूला आहेत मूर्ती. आणि ते पहिल्या काही ठिकाणी जी वा बघा, ही वनस्पती याला सिंदूर लावून पूजा केलेली असते. आणि हे अ, असं मंदिराचा स्थापना मध्ये अशी मूर्ती आहे. बघा, मध्ये मूर्ती अशी आहे ती लाल. म्हणजे बघा, माणसाची याय जायची गर्दी चालू असते. हे बघा, देव दिसतो आता माणसं गेले की. आणि हे असे हे उलट्या वासनाचे का कोणची वनस्पती आहे काही माहीत नाही. आणि इथं असे ही तांत्रिक कामं पहिले चालायचे. ही जवळजवळ हे वीरचा म्हसोबा म्हणजे काशीचा म, वीर म्हणतात. बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवतो. बारक्या वाजव की जरा थोडं. का वाजत नाही का? वाजत नाही. हे आपलं हेच आहे का? हां, पत्तर आहे ना? भिक्षा मागायची आहे का? ती नसते. मग बघा, ती पत्तर आहे. असं इथली बाहेरचा नजारा. हे बघा बाहेरचा परिसर. हे विहिरीच्या मसोबाला आलेला आहेत आपण. हे बघा, असं हे बाहेरचं ही गडेव देवस्थान आहे. आता बाराला आरती होणार आहे, त्याची तयारी चालू आहे. मारुती राय, दक्षिणमुखी मारुती राय. मारुतीला पाया पडताना त्याच्या पायावर डोकं कधी ठेवायचे नाही, त्याच्या पायामध्ये शनी असतो म्हणून हात जोडून दर्शन करणे. ही बघा बाहेरचा परिसर, ही मंदिर बघा, ही दीपमाल.
लय घासलेला दगड आहे.
हा.
दगड जे मग
दगडच. हां, नाही नाही, दगडाचंच आहे. हे बघा. राम राम.